माणूस घाबरला समोरचा पराभवाची भीती वाटायला लागली लोक आपल्याला स्वीकारणार नाहीत याच भय वाटायला लागलं की मग तो मोदीचा मार्ग सुरू होतो की धमक्या द्यायच्या धमक्या द्यायच्या पोलिसांचा वापर करायचा बरं धमक्या कशा देतात आम्हाला माहिती आहे आम्ही आयुष्यभर धमक्या देतच आलेलो आहोत तुम्हाला धमक्या नवीन असतील आम्ही धमक्या घेतो सुद्धा धमक्या देतो सुद्धा त्याच्यामुळे धमक्या वगैरे हा जो प्रकार सुद्धा या भागात चाललेला आहे हा डरपोक पण आहे आणि धमक्या समोर येऊन कोणी देत नाही धमक्या नेहमी फोनवर दिल्या जातात आवाज बदलून पण महाराष्ट्राला असे आवाज बदलून धमक्या देणाऱ्यांची आता काळजी नाही तुमचं अस्तित्व फार थोडं आहे तुम्ही बारामतीत धमक्यादार पण तुम्हाला मुंबईत यायचं आहे लक्षात ठेवा मुंबईला यायचंय ठाण्याला यायचं आहे रस्ता आमचाच आहे ना कोणाला धमक्या देत आहे पवारसाहेबांच्या माणसांना धमक्या देत आहे की शिवसैनिकांना धमक्या देत आहे कोणाला धमक्या देत आहे धमका देऊ नका आम्ही घाबरणाऱ्या लोकांना ही मर्दांची सभा आहे नामर्द होते डरपक होते ते गेले पळून या धमक्या ते पोलीस स्टेशनला फोन खोटे गुन्हे आज सकाळी सुप्रिया ताईचं मी मुंबईला <clears throat> एक भाषण वाचलं की त्या म्हणाल्या की मलाही भीती वाटते की मलाही अटक होईल अटक करू शकता रोहितदादाला युगेंद्रला अडवून सांगितलं जातं की तुम्ही प्रचार करू नका अरे तुम्ही तुमच्यात हिंमत असेल तुम्ही तुमचा प्रचार करा आणि निवडून देऊन दाखवा बारामतीमध्ये ही लढाई बारामतीची नाही ही लढाई महाराष्ट्राची आहे बारामतीमधली लढाई ही महाराष्ट्राची लढाई आहे महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे ही फक्त पवार साहेबांची आणि सुप्रियाताईची लढाई नाही आम्ही इथे वारंवार येतो आहोत सुप्रिया ताईच्या प्रचाराला आम्ही इथे फार कमी वेळ आलो या आधी आम्हाला माहिती आहे की तिथे प्रचाराची दौक। गरज नाही आताही नाही प्रचाराची गरज पण ही तुमची दादागिरी हा तुमचा दहशतवाद या तुमच्या धमक्या आणि बारामतीचा कोणी गुजरात करू पाहत असेल तर इथे शिवसेनेचा भगवा झेंडा ठामपणे उभा राहील